हवामान विभागाने पुढील तीन ते चार दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला आहे, तर काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचाही इशारा देण्यात आला आहे. मग राज्याच्या कोणत्या भागात पाऊस पडेल आणि कोणत्या भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये पुढील तीन ते चार दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी आज आणि उद्या विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सोमवारी मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. मंगळवारीही मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.